Hi friends, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मला ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही मुन्नारला यायचं ठरवलं होतं. ठरवलं होतं म्हणजे अगदीच जास्त दिवसापूर्वी ठरवलं नव्हतं, अगदीच लवकरात लवकर डिसिजन घेतला आणि मग जायचं ठरवलं. तर मेन आमचा उद्देश होता की असं बघणं वगैरे असं काही नाही, तर प्लेननी जायचं हा मेन आमचा उद्देश होता. तर मग तिकीट वगैरे सर्व बुक केले आणि निघालोत मग मुन्नारला. मुन्नार मुन्नारला निघाल्याच्यानंतर स्टर्लिंगचं हॉटेल होतं तिथे, त्यामुळेच तिथे जायचं होतं आणि ती आमची मेंबरशिप आहे. तर हॉटेल पण खूप छान आहे, निसर्गाच्या सान्निध्यात आहे आणि नाश्ता पण एकच नंबर आहे तिथे. खूप व्हरायटी आहेत नाश्त्यामध्ये पण, वेगवेगळे प्रकार आहेत. ब्रेड ऑमलेट म्हणा, प्लेन ऑमलेट म्हणा, मसाला ऑमलेट म्हणा. त्याचप्रमाणे हॉटेलमध्ये indoor game, outdoor game game असे वेगवेगळे आहेत प्रकार तिथे पण. आणि रात्रीच्या जेवणाचा मेनू जर तुम्ही बघसाल तर इतकं जेवण आहे भरपूर तिथे. कमीत कमी पंचवीस ते तीस ॲटम असतात खाण्यासाठी. म्हणजे व्हेजपासून पनीरमध्ये वेगवेगळी व्हरायटी आणि चिकन, मटन, फिश हे असे वेगवेगळे आयटम तिथे खाण्यासाठी असतात. तर नंबर एक असं जेवण असते तिथं पण. आणि निसर्गाचं जर बघितलं तुम्ही तर काही मी सांगू शकत नाही, एवढं सुंदर व्ह्यू आहे तिथला. आणि फोटो सेशनसाठी पण खूप छान छान असे ठिकाण आहेत. तर गार्डनला पण खूप छान आणि खूप स्वच्छ असं गार्डन आहे. तुम्हाला थोडाही कचरा तिथे दिसणार नाही. जे आपलं काही मनामध्ये टेन्शन वगैरे आपण असं काही म्हणतो ना, तर ज्यावेळेस आपल्याला खरंच कोणत्या गोष्टीचा त्रास होतो किंवा काही असं वाटत असते, तर ह्या ठिकाणावर जर गेलं तर पूर्ण मन एकदम स्वच्छ धुतल्यासारखं आणि फ्रेश असं होतं. बघता क्षणी माणसाच्या मनामध्ये तिथलं वातावरण असं म्हणजे मनात कुठेतरी घर करायला लागतं, एवढं छान आहे. आणि छोट्या मुलांना पण तिथे खेळण्यासाठी गार्डन आहे, स्विमिंग पूल आहे, रोपवे आहे. हा रोपवे वेगळा चार्जेस आहे यासाठी. मला वाटते दीड हजार का सोळाशे असं काहीतरी चार्ज आहे. त्यामध्ये सहा का आठ असे काहीतरी गेम आहे त्यामध्ये. तर त्याचमधला हा रोपवेचा गेम आहे. तर रोपवे किती हाईटला आहे, तर हा रोपवे कमीत कमी तीन मजली बिल्डिंग होती ही. तीन मजली बिल्डिंगच्या एवढा हा रोपवे आहे. तर भीती वाटते का ह्या रोपवेवरून जाताना? तर खरंच खूप भीती वाटते या रोपवेवरून, कारण एवढं पाय ठेवायला पण जागा नसते. आणि दरीमध्ये ज्याप्रमाणे अशी खोल खोल जागा असते ना, त्याचप्रमाणे असं दरीमध्ये असल्यासारखंच आहे. जास्त काही खोल नाही आहे, पण आहे तशाच प्रकारामध्ये. तर मुलांना तर भीती वाटणार झाली. तर माझ्या दोन्हीही मुलांनी रोपवेचा भरपूर असा आनंद घेतला आणि घाबरले थोडे सुरुवातीला, मग हळूहळू हळूहळू समोर जायला लागल्याच्यानंतर ह्या गोष्टीचं माणसाला काही वाटत नाही. पण निसर्ग जर म्हणलं तर नंबर एकच आहे. तर छोटा मुलगा म्हणजेच माझा हॅपी खूप घाबरत होता, त्यामुळे आमचं सांगणं चालू होतं, ये थोडंच राहिले आता, ये थोडंच राहिले, असं सांगणं चालू होतं. म्हणजेच तो आम्ही खालून बघत होतो, तो घाबरणार नाही आणि लवकरात लवकर येईल. तो रडायचा की मी पडेल का, किंवा मला पाय ठेवायला जागा नाही आहे, दोरी हालते. तर सहा ते सात वर्षाच्या मुलाला हे एवढं हाईटचं असं रोपवेचं आहे म्हटल्यावर ते वाटणारच झालं या गोष्टी. तर दोघांनाही एक सोबतच सोडलं होतं रोपवेच्या त्या दोरीच्यावरती. पण मागचा जो माझा मोठा मुलगा आहे तो मोठा असल्यामुळे दोरीवरचं बॅलेन्स व्यवस्थित होत नव्हतं आणि म्हणजेच ती दोरी हलत होती. आणि समोरचा लहान असल्यामुळे थोडंसं त्याला मागे ओढल्यासारखं <coughs> होत होतं. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की दादा तू थांब, अगोदर मला जाऊ दे. मग तसंच केलं आणि तिथे फोटो सेशनची आणि फोटो काढण्यासाठी तर एक से एक व्ह्यू होते. त्यानंतर त्याच गेमिंगमध्ये हा एक प्रकार आहे, आर्चरी पण आहे इथे आणि गनचे पण असे वेगवेगळे प्रकार आहे. ॲनिमल्सला मारायचं आणि गनमध्ये छोटे छोटे जे बलून्स असतात ते टाकायचे असे आणि फ्री फायरसारखे असे वेगवेगळे बरेच असे गेम होते. तर ते गेम पण आम्ही खेळलोत आणि मुलांसोबत आपण पण जगून घ्यायचं, आपण पण मुलांसोबत मुलं झाले पाहिजे, खेळलं पाहिजे, आपल्या वयाला कुठेतरी आपण हरवलं पाहिजे, त्यांच्यासोबत आपण पण आनंद घेतला पाहिजे, असे विचार आमच्या डोक्यात येत होते, म्हणजे नेहमीच येतात. तर आम्ही प्रत्येक गोष्टीचा मुलासोबत आनंद घेतच असतो आणि खूप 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 मजा आली. खूप छान वाटलं गेम वगैरे खेळते वेळेस. त्यामध्ये गाडीची राईड पण होती आणि छोट्या मुलांचं असं चालू होतं की मी हा नेम पकडला तर मला हे पाहिजे, डॅडी मी हे जर केलं, इथे जर नेम लावला तर मला चॉकलेट पाहिजे, असं माझ्या हॅपीचं सुरूच असतं काही ना काही. तर कमीत कमी पाचपैकी किंवा दहापैकी एक ते दोन निशाण त्याचे लागून जातात, मग तेवढ्यावरच तो खुश होतो. त्यानंतर बाईक राईड झाली आणि ती बाईक राईड म्हणजे एकदम स्पीडनी होती, रिमोटवरची होती पण स्पीड भरपूर होती तिला, कारण कसं आपल्याला म्हणजे मुलांना चालवायची सवय वगैरे नसते. त्यानंतर ही राईड सगळ्यात डेंजर होती आणि खूप हवा होती. तर हिल स्टेशनवर वरती घेऊन गेल्यासारखं ही राईड होती, एकदम डेंजर आणि भीती वाटत होती. आणि मागे जे भैया बसले होते त्यामुळे घाबरण्यासारखं हे असं त्यांचं म्हणणं होतं, काही नाही आहे, पण जो व्यक्ती चालवतो त्याला खरंच असं भीती वाटल्यासारखं होतं. आणि गार्डनमध्ये एवढा मोठा असा हे एलिफंट आहे, तर फोटो सेशनसाठी लावलेलं आहे. खूप छान वाटतं. रात्रीचं जेवण झाल्यानंतर म्हणजेच डिनर झाल्यानंतर आम्ही थोडंसं वॉक वगैरे करतो. तर तिथल्या किचनमध्ये पण एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं आणि हे जे उंदीर, टायगर, लॉयन असे जे म्हणजे जे बनवलेले होते स्टॅच्यू, तर ते वॅक्सचे बनवले होते आणि खूप छान असे दिसायचे. एकदम मस्त असं बघितल्या की त्यांना वाटायचं की उचलून आपण घेतलं पाहिजे, पण हात लावायला अलाउड नव्हतं. एवढं सुंदर पेंटिंग ह्या किचनच्या वरती म्हणजे जे जो डायनिंगचा हॉल आहे तिथेच केलं होतं. आणि आपण पायऱ्याच्या खालून येतो तिथे चहाचे मळे वगैरे असं काहीतरी डेकोरेशन केलं होतं. यांचं ऑफिशियल काहीतरी थोडंसं तिथलं स्टर्लिंगचं मॅटर होतं. तर माझ्या मिस्टरांनी तिथे बसून सॉल्व केलं. मग इकडे आमची मौज मशा सॉरी मौज मस्ती मजा हे चालू होतं. त्यानंतर ही जी <clears throat> गाडी आहे, तर ही गाडी आपल्याला काय करते तिथे स्टर्लिंगच्या हॉटेलच्या जवळ गेल्याच्यानंतर तर ही रूममध्ये पोहोचवण्यासाठी म्हणजे शंभर किलोमीटरच्या अंतरामध्येच ह्या रूम आहेत. आणि म्हणजे जेवणाचं जे आपलं काय म्हणतात ते हॉल आहे तो शंभर किलोमीटरच्या जवळपास आहे. तर मग हा गेलेल्या व्यक्तीला वरती पोहोचवणं, आपले लगेज घेणं आणि जेवणाच्या हॉलपर्यंत पोहोचवणं, असे बरेच मुलं आहेत. हे एक किंवा दोन गाड्या आहेत, तर ते काम करतात. मग तिथे गेल्याच्यानंतर ही अशी आमची रूम होती. नंबर एक अशी रूम होती. त्यामध्ये फर्निचर, बेड सगळं व्यवस्थित होतं. आणि हे हॉटेलचा समोरचा एरिया आहे. एकदम छान फोटो सेशनसाठी तर खूपच मस्त आहे. मुलांना खेळण्यासाठी पण आहे. आणि ही गाडी दिवसभर अशी चालूच असतं आणि यांना फोन करावा लागतो की आम्हाला तिकडे यायचं आहे. खूप जवळ आहे. आपण पायी जरी जायचं म्हणलं तरी दोन ते पाच मिनटात जाऊ शकतो. पण थंड वातावरण असल्यामुळे एवढी काही रिस्क आपण घेऊ शकत नाही. वारं असतं, त्यामुळे चला वाटतं गाडीतच गेलेलं बरं. आणि खेळायसाठी पण मस्त असं मैदान आहे, ग्राउंड आहे. त्यानंतर आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं. ही मुलगी होती तिथे. मग ती तिला सांगित ती म्हणत होती की आज काय आहे बड्डे वगैरे. आम्ही म्हटलं की ॲनिव्हर्सरी आहे. मग तिने आमच्यासोबत फोटो काढले. फोटो काढून ती पण खूप खुश झाली आणि आम्हाला विश पण केलं तिने. तिला पण खूप छान वाटलं. तिनं तिची तिची जी ओळख आहे ती करून दिली आणि माझ्या मिस्टरांनी आमची ओळख तिला करून दिलेली आहे. तरीही दोन तीन दिवस झालं पाहत पण होती आमच्याकडे आणि आम्ही पण तिच्याकडे पाहत होतो, बोलत होतो. त्यानंतर आमचं लास्टला ॲनिव्हर्सरी कशी सेलिब्रेट केली. तर अशा प्रकारे आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं आणि ह्यासाठी आम्ही तिथे मुन्नारला गेलो होतो. ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणे हाच एम होता. तर त्या दिवशी केक वगैरे कटिंग आम्ही असं काहीच करत नाही. केक आमच्या दोघांनाही आवडत नाही, त्यामुळे आम्ही केकच्या भानगडीतच पडत नाहीत. तर प्रेरणाला खूप खूप thank you, ह्या कॅन्डल दिल्यात, त्यामुळे एक व्हिडिओला वेगळ्याच प्रकारची रोनक आलेली आहे. त्यामध्ये बिस्किट, चहा बिस्किट कॅन्डल पण आहे, फुलांच्या वेगवेगळ्या कॅन्डल आहेत आणि स्मेलवाल्या पण वेगवेगळ्या अशा कॅन्डल आहेत. So take care friend and bye. Video आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.